झालेली आहे. तर थोडीशी ओळख म्हणून सांगते. माझे पहिले 8 काव्यसंग्रह प्रकाशित आहेत आणि आत्ता 5 नोव्हेंबरला मला 75 वर्ष लागलं. त्यानिमित्ताने मी असा संकल्प केला होता की 5 नोव्हेंबरला मी आणखीन 5 काव्यसंग्रहांचं प्रकाशन करेन. मग माझ्या वाढदिवसा दिवशी आणखीन 5 काव्यसंग्रहांचं प्रकाशन केलं. ते 5 म्हणजे पाचही वेगवेगळे आहेत. श्रीमद भगवद्गीता शिवगीता, माझ्या गुरुंनी मला नाव दिलं तर शिवगीता, म्हणून मी या पुस्तकाचं नाव शिवगीता ठेवले. 700 श्लोक भगवद्गीतेचे आहेत, त्याच्यावर मी 700 भावार्थ चारोळ्या लिहिलेल्या आहेत, अर्थ लिहिणाऱ्या. त्यानंतर जीवन गाणे गाऊ आनंदाचे, नेहमीच्या कविता संग्रह. त्यानंतर सुविचार मोती, याच्यात 400-450 सुविचार आहेत. त्यानंतर बहरली काव्यांजली, अलीकडे काव्यांजली म्हणून एक प्रकार निघाला आहे, त्या काव्यांजली प्रकारात लिहिलेली ही बहरली काव्यांजली म्हणून आहे. त्यानंतर अभंग लहरी सुधाकरी, हे अभंगावरती हे आहे. तर आता जीवन गाणे गाऊ आनंदाचे याच पुस्तकातली एक कविता सादर करते. जीवन गाणे गाऊ आनंदाचे. दिले प्रभूने जीवन हे सुंदर, वृथाच का मग झुरायचे. दिले प्रभूने जीवन हे सुंदर, वृथाच का मग झुरायचे. हसत खेळत जगूया आपण, गाऊया हो गाणे आनंदाचे. हसत खेळत जगूया आपण, गाऊया हो गाणे आनंदाचे. गतजन्मीचे क्रियमाण हो, या जन्मी ते सारे भोगायचे. गतजन्मीचे क्रियमाण हो, या जन्मी ते सारे भोगायचे. समजून घेऊन जगूया आपण, गात गात गाणे आनंदाचे. समजून घेऊन जगूया आपण, गात गात गाणे आनंदाचे. स्वकर्म करणे धर्म असे हे, समजून स्वकर्म करायचे. स्वकर्म करणे धर्म असे हे, समजून स्वकर्म करायचे. दुःखाचे कड कशास मग, गाऊया गाणे हो आनंदाचे. दुःखाचे कड कशास मग, गाऊया गाणे हो आनंदाचे. अडल्या पडल्या मदत करूया, स्नेहभावाचे जतन करायचे. अडल्या पडल्या मदत करूया, स्नेहभावाचे जतन करायचे. बुमरंगसारखे आहे जीवन, गाऊया हो जीवन गाणे आनंदाचे. बुमरंगसारखे आहे जीवन, गाऊया हो गाणे आनंदाचे. जे लागे दुःख भोगायला, ते भोगणे ना हो चुकायचे. जे लागे दुःख भोगायला, ते भोगणे ना हो चुकायचे. रडून का मग भोगावे ते, आनंदाचे गाणे नित गायचे. रडून का मग भोगावे ते, आनंदाचे गाणे नित गायचे. धन्यवाद.